एक सामान्य कुटुंबातलं पोरगं, पोटासाठी रानोमाळ हिंडणाऱ्या मेंढपाळाचं पोरगं, जे कालपर्यंत फारसं चर्चेत नव्हतं. हो, मी त्या सिदाप्पा धनगराच्या पोराबद्दलच बोलत आहे, अर्थात बिरुदेवाबद्दल. जिद्द, चिकाटी, प्रयत्नांमधलं सातत्य आणि दुर्दम्य इच्छाशक्तीच्या बळावर या सामान्य कुटुंबातल्या पोरानं असामान्य असं यश मिळवलेलं आहे. त्याच्या जिद्दीला, त्याच्या संघर्षाला आमचा मनापासून सॅल्यूट आहे. आज हे पोरगं एक आयडॉल बनून वंचित उपेक्षित घटकांचा एक चेहरा बनून समोर आलेला आहे. आज इथल्या वंचित, शोषित, उपेक्षित, दुर्लक्षित समाज घटकांमध्ये आणि या घटकातील शिकलेल्या मुलामुलींमध्ये नवचैतन्य निर्माण करण्याचं काम ह्या पोरानं केलेलं आहे. परिस्थितीचा बाऊ न करता जिद्द, चिकाटी, संयम आणि प्रयत्नांची पराकाष्ठा करून या पोरानं खऱ्या अर्थानं बाबासाहेबांनी जे स्वप्न पाहिलं होतं त्या स्वप्नाला मूर्त रूप देण्याचं काम केलेलं आहे. आज हे पोरगं खऱ्या अर्थानं साहेब झालेलं आहे.
गुरुणार पोरगा माझा साहेब झाला, गुरुणार पोरगा माझा साहेब झाला. तहसीलीतला मोठा आता नायब झाला, तहसीलीतला मोठा आता नायब झाला. त्याचा दरारा ते सरकारी नोकरात, त्याचा दरारा ते सरकारी नोकरात. बाबासाहेबामुळे सुधार माझ्या घरात घरात.